सन्मान्य सरकारने आत्तापर्यंत दोन वर्षापर्यंत कुठलाच प्रयत्न नाही केला की निवडणुका घ्यायच्या. झाली असती स्थानिक स्वराज्य संस्थेत जर निवडणुका झाल्या असत्या तर सरकारला कळालं असतं कमीत कमी आपल्या विरोधात नाराजी आहे का काय. आणि लोकशाहीच्या हत्येचा हा प्रकार आहे. सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयाचा हा अवमान आहे. दोन वर्षापर्यंत जिल्हा परिषद पंचायत समितीचा प्रशासक कारभार पाहतात, अत्यंत अडचणीचं काम चालू आहे. टंचाई सुरू होते, ग्रामीण भागामध्ये कुठं काय समस्या आहेत, काय परिस्थिती आहे काहीच कळत नाही. आणि प्रशासक राज जर आपण पाहिलं असतं, आमच्या शेजारी डाव्या आता इमारतीचं रंगकाम चाललं, लोकांना प्यायला पाणी नाही, तिकडे लक्ष द्यायला वेळ नाही. प्रशासकाला हे चांगलं करणं वाटतं, म्हणजे यांची बुद्धी कशी असते. लोकप्रतिनिधी आल्यानंतर लोकांच्या अडचणी त्यांच्यापर्यंत पोहोचवणं आणि आउटपुट निघणं हे असते. त्यामुळं त्याचा निषेध म्हणून एक वेगळ्या प्रकारचं आंदोलन करणं गरजेचं आहे. याच्यापेक्षा वेगळं करावं तरी काय. जिल्हा परिषदेची आणि पंचायत समितीची हत्याच झालेली आणि ती हत्या होऊन दोन वर्ष झाले, म्हणून दुसरं वर्ष श्राद्ध केलं. याच्यातून त्यांना सरकारला काय लाज वाटेल ती वाटेल.
दोन वर्षाचं वर्षश्राद्ध आज आमच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी घातलेलं आहे. अत्यंत दुःख होतंय या गोष्टीचं की या सरकारला दोन वर्षामध्ये न्यायालयामध्ये स्वतःची बाजू मांडून या ठिकाणी सरकारने इलेक्शन घेण्यासंदर्भातली कार्यवाही अजिबात केलेली नाही. आज पाहिलं की दोन वर्षामध्ये प्रशासकाचा कालावधी आहे, अनेक योजना जिल्हा परिषदमध्ये, जिल्हा परिषदचं बजेट एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे, महानगरपालिका आहे, आणि अशा परिस्थितीमध्ये जर सरकार सामान्य माणसाला न्याय देऊ शकत नाही, इलेक्शन घेऊ शकत नाही, तर हे सरकार नेमकं कोणतं काम करतंय हा प्रश्न आता जनतेसमोर पडला. म्हणून आम्ही या ठिकाणी दुसरं वर्ष श्राद्ध घातलंय. आता वर्ष श्राद्धाची तीव्रता आम्हाला तर भीती अशी वाटायला लागली की उद्याच्या काळामध्ये या सरकारनी जिल्हा परिषद पंचायत समित्या कायमस्वरूपी संपवायच्या की काय, असा घाट या सरकारने घातलाय की काय, अशी शंका आता निर्माण झालेली आहे. तुम्ही पाहिलंय की जिल्हा परिषदचं बजेट कोण चालवतंय, जिल्हा परिषदच्या प्रशासकाच्या मंजुऱ्या कोण देतंय, कुठल्या गावामध्ये त्या ठिकाणी मंजुरी जाते, कुठल्या गावामध्ये निधी देतोय, दक्षिणेला किती निधी मिळतोय, उत्तरला किती निधी मिळतोय, याची जर शहानिशा केली तर पूर्णपणे या जिल्हा परिषदेचं वाटोळं झालेलं आहे. आज पाहिलंय आपण की जो निधी या ठिकाणी वर्ग केलाय, आता आम्ही माहितीच्या अधिकारामध्ये माहिती या ठिकाणी काढलेली आहे की सगळ्यात जास्त निधी उत्तरेला गेलेला आहे. जाहीर करावं सरकारने. आणि म्हणून दक्षिणेमधल्या लोकांच्या वरती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून झालाय. कदाचित जिल्हा परिषद सदस्य जर अस्तित्वात असते तर आम्ही जागेवरती हा सगळा खेळ उभा केला असता आणि या लोकांना न्याय मिळवून दिला असता. व्यक्तिगत लाभाच्या योजना आहेत, विहिरीच्या योजना आहेत, अनेक योजना आहेत की या जिल्हा परिषद माध्यमातून सामान्य माणसाला न्याय देण्याचं काम त्यामार्फत होतंय. परंतु आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की यांना इलेक्शन ऐवजी एक तंबू खांबी यात चालवायचा आहे.
मी मंजुरी देईल तीच भूमिका, मी काम सांगेल तीच भूमिका, आणि असा न्याय जर झाला तर म्हणून आज या ठिकाणी आम्ही दुसरं वर्ष श्राद्ध या ठिकाणी साजरं केलेलं आहे. मी या वर्ष श्राद्धाच्या निमित्ताने एकच प्रभू पांडुरंगाच्या चरणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये एक विनंती करतो की या सरकारला सद्बुद्धी दे, इलेक्शन घेण्यासंदर्भात त्यांना ती-, तेवढी कारवाई करण्याची भूमिका त्यांच्याकडनं होऊ दे आणि लवकरात, नाहीतर आता उद्याच्या काळामध्ये जनता यांचं वर्षश्राद्ध घालणारच आहे, हे सिद्ध झालंय. येत्या लोकसभेला जनता हे वर्षश्राद्ध घातल्याशिवाय राहणार नाही.